त्या प्रतिमांना अभिवादन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याही प्रतिमांना अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या जो धावता दौरा माझा आहे त्याच्यामध्ये आज आपल्या गावामध्ये या ठिकाणी रात्री उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण काही लग्न होती आणि दौऱ्यामध्ये ती लग्न घेतली नव्हती, त्यामुळे थोडा बदल करावा लागला आणि काही मोठी लग्न जी आहेत ती लग्न जाऊन त्यामुळे या ठिकाणी यायला उशीर झाला. आता या ठिकाणी सांगलीची ही लोकसभा जी आता लागलेली आहे त्यामध्ये माझी उमेदवारी जी आहे, एक तर कुठल्या परिस्थितीत माझी उमेदवारी आलेली आहे हे तुम्हाला थोडं बॅकग्राऊंड कळलं पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये आपलं जे आरक्षण NTचं आरक्षण जे आहे ते OBCतलं आरक्षण आहे. शेंडगे बापूंनी NTचं 3.5% आरक्षण दिलं, ते OBC 27% यातलं काय अबकडं केलं. अ भटके, ब विमुक्त, क धनगर आणि ड वंजारी असं म्हणून ते 10.5% आरक्षण जे आहे ते 27% बाजूला काढलं आणि आपल्याला स्पेशल आरक्षण दिलं. ते 90 साली दिलं. 90 साली आपलं आरक्षण मिळाल्यानंतर आपली मुलं जी आहेत ती मुलं, तुम्ही आता ह्या गावात किती MBBS आहे मला माहीत नाही, पण अनेक गावामध्ये आता पडळगाव जाऊन आलो तिथं किती 52 इंजिनियर आहेत, 22 MBBS doctor आहेत या MBBS ह्याच्यामधले. आता त्यातले गव्हर्नमेंट ऑफिसर काही रिटायर झाले. आज सहज आम्ही बोलत होतो की सरकारी ह्या NTचे फॅसिलिटी घेऊन महाराष्ट्र सरकारमध्ये किती लोक कामाला लागले, धनगरांची पोरं किती लागले कामाला, तर त्याने सांगितले की 1.5 लाख. किती? 1.5 लाख लोक कामाला आहे. मग कोण पोलीसमध्ये आहे, कोण तलाठी आहे, कोण क्लार्क आहे, कोण हे आहे, कोण BMCमध्ये आहे, कोण कुठे आहे. आता तो BMCमध्ये तो कमिशनर होता, रिटायर्ड झाला, त्याच्या मुलाला लग्नाला गेलो होतो. तो म्हणला की हे NTचं आरक्षण नसतं, मी क्लार्कच्या पुढे जाऊन नसतो, गेलो नसतो म्हटला. आज कमिशनर म्हणून रिटायर झाला, वॉर्ड ऑफिसर म्हणून रिटायर झाला. आणि एकट्या मुंबई महानगरपालिकेमध्ये 4,500 आपले लोक आहेत. 4,500 लोक फक्त एकट्याच मुंबई महानगरपालिका NT म्हणून गेलेले लोक आहेत. म्हणजे 1.5 लाख लोकांचा पगार किमान 40,000 जर धरला हां सरकारचा पगार, तर तो पगार होतो 600 कोटी रुपये. किती?
म्हणजे आज 600 कोटी रुपये आज धनगर समाजाच्या खिशामध्ये फक्त बापूंनी मेहनत करून ती काय NTची सवलत घेतली म्हणून आज या ठिकाणी मिळाली. मेंढपाळांच्या मुलीसुद्धा MBBS doctor झाले, मेंढपाळांची मुलं झाली, ऊस तोडायचे झाले. हे हमाल आमच्याकडे हमाल कितीतरी हमाल लोक यांची मुलंसुद्धा आज फार मोठे इंजिनियर बिजिनियर सगळे झाले, सगळे IT professional म्हणजे आज परदेशामध्ये आहेत. आज या ठिकाणी मी माढ्याला जो उमेदवार दिला, माढ्याचा उमेदवार देण्यासाठी माझ्यावरती दबाव जर्मनीमधले आपले इंजिनियर्स, ऑस्ट्रेलियामधले आपले इंजिनियर्स, काय लंडनमधले आपली पोरं, ही सगळी व्हॉट्सअपवर ह्याच्यामध्ये नाही अण्णा तिथं त्या हाकेला तिकीट द्यायला लागते. म्हणजे हाकेची उमेदवारी तिकडनं आल्या, कुठनं? जर्मनी आणि ऑस्ट्रेलियामध्ये त्याची उमेदवारी आलेली आहे. काय ती इंटेलेक्च्युअल पोरं आहेत ना सगळी, तिकडची पोरं काही लहान मुलं हे नाही आहेत. IT मध्ये 2-2 लाख 3-3 लाख पगार घेणारी पोरं आहे ती. ते अभ्यास करतात की कोण चालेल कोण नाही चालेल, त्यांच्याकडे सिस्टीम सगळे असे त्यांचे. तर अशा प्रकारे ह्या जो NTचा जो प्रश्न जो आहे त्याच्यामुळे आपली मुलं आता राजकारणसुद्धा विचार करायला लागले. काय समजलं का? मग आता हा जो माझी जी उमेदवारी आलेली आहे ही आपलं आरक्षण धोक्यात आलं. ह्या जरांगेच्या आंदोलनामुळं आपलं आंदोलन धोक्यात आलं. आपलं आरक्षण बाळासाहेब सराटे नावाच्या माणसानं हायकोर्टमध्ये चॅलेंज केलेलं आहे. तुमच्या माहिती सांगतो, हे आरक्षण कधी पण बंद होऊ शकतंय. कुठलं आपलं NTचं आरक्षण. आता तो लढा मी कोर्टामध्ये मी देत आहे तो वेगळी गोष्ट आहे, थांबवलं आहे मी, म्हणजे पेंडिंग ठेवायची केस, तारीख पुढची तारीख पुढची तारीख असं करत करत ते आता गेली 3 वर्षापासून मी चालू आहे. त्यांचं म्हणणं काय आहे की हा जो NTचं आरक्षण बापूंनी शेंडगे बापूंनी दिलं ते करताना कुठलाही आयोग नेमला नव्हता, कुठलं आंदोलन झालं नव्हतं. जसं मराठ्यांचं आंदोलन कसं झालं, 58 मोर्चे हे मोर्चे सगळं तुम्ही बघितलं मराठ्यांचं आंदोलन सगळं. असलं काय आंदोलन धनगरांनी केलं का? नाही केलं. कुठं लाठीचार्ज झाला का? कुठं गोळीबार झाला का? मग शेंडगे बापूंनी एवढं मोठं आरक्षण जे दिलं धनगर समाजाला, हे कसं दिलं? तर त्यांचं म्हणणं असं आहे की सांगलीला बापूंनी मेळावा घेतला मोठा, त्या मेळाव्यामध्ये राजीव गांधीला बोलवून पवारसाहेबांवर दडपण आणलं आणि 5 लाख लोकांचा मेळावा तो घेतला. त्याच्यामध्ये त्यांना ते सरकारला भाग पाडलं हे आरक्षण देण्यासाठी. असं करून ते गेलेलं आहे. त्याला कायदेशीर प्रक्रिया जी राबवायला पाहिजे ती कायदेशीर प्रक्रिया राबवलेली नाही असा आरोप ह्या लोकांनी आपल्यावर केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपलं आरक्षण जे आहे ते आता हायकोर्टमध्ये अडकलेलं आहे आपलं आरक्षण. एकीकडं STचा आरक्षणाचा लढा जो आहे तो आपला चालूच आहे. तुम्ही बघितलं आता कोर्टानं सुद्धा नाही म्हणून सांगितलं, हायकोर्टानं निकाल आला, सुप्रीम कोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात नाही म्हणून सांगितलं.
तर तो जरी अनेक वर्षापासून चालू असला तर त्यावेळी बापूंनी ज्यावेळी NT सवलत घेतली त्यावेळी बापू टीका झाली आणि बापूंनी ST सवलत घ्यायला पाहिजे होती. काय म्हणे तर बापू काय म्हणले, ST केव्हा मिळते मला माहीत नाही. सगळा विरोध आहे ह्या STच्या आरक्षणाला, आदिवासींचा विरोध आहे, इथल्या सगळ्या पुढाऱ्यांचा विरोध आहे. जर ST आरक्षण झालं तर बारामतीसुद्धा राखीव होणार आहे ना, राखीव मतदारसंघ होणार बारामती, तर ते कसे होऊ देतील मग? मग काय करायचं? म्हणून समाजाला काहीतरी दिलं पाहिजे, जे मिळतंय ते घेऊन बाकीचं नाही मिळालं तर संघर्ष करायचा. म्हणून बापूंनी NT सवलत म्हणजे आपल्याला बॉट ढाळायला मिळतं का, आपली पोरं शिकतील ना, काय एकदा शिकू द्या ना पोरं, काय त्यावेळी काय खड्डं खांदायचं, ऊसतोडी हमारे हेच आमच्या नशीब होतं काय. मग हे आरक्षण जे आहे हे आरक्षण बापूंनी सगळ्यांचा विरोध असताना सुद्धा तो आरक्षण घेतलं आणि त्याच्यामुळे आपला खूप मोठा फायदा आपला समाज झाला, तुम्हाला माहिती आहे सगळं. पण ते आरक्षण धोक्यात आलं. दुसरं आरक्षण जे आहे ओबीसीचं आरक्षण जे आहे, जरांगेने आंदोलन केलं की आम्हाला ओबीसीतच आरक्षण पाहिजे, कुणब्यांचे दाखले पाहिजे. कुणब्यांचे दाखले 57 लाख दाखले आणि त्याच्यावरती सगळे सोयऱ्याचे बी, सगळ्या सोयऱ्यांना बी पाहिजे दाखले. सगळे सोयरे म्हणजे आता एखाद्या लग्नात आपण गेलो तर सगळे पांडव भरला असतो ना, ती सगळे सगळे सोयरे, एकाला जर दाखला दिला तर त्याच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याला ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे. पण ओबीसी आरक्षणाचं अक्षरशः चिरफाड जी आहे ती या सगळ्या आंदोलनामध्ये झालेली आहे. आणि इतकी मोठी दहशत त्यांनी हे केली की आमदारांची घरं जाळली, पोलिसांच्या समोर जाळली, पोलिसांचं हॉटेल जाळले, कार्यालय जाळली, फतवे काढले की ओबीसीच्या दुकानात रेशनसुद्धा घ्यायचं नाही, त्यांना रोजगारसुद्धा द्यायचा नाही. इतकं इतकं भयानक हे झालं. आणि काय काय ठिकाणी एका नाभिक समाजाच्या कुटुंबाला तर घरात घुसून मारलं, कारण ग्रामपंचायतला त्याने मतदान त्याच्या विरोधात केलं. आता हे सगळं हे सुरू झालं. एकीकडे भुजबळांच्यावरती हल्ले सुरू केले, भुजबळांना गप बसवलं त्यांनी, तिकडे देवेंद्र फडणवीस हल्ले केले, तिकडे अजित पवारचे हल्ले केले. आणि इतकं सगळं हे सुरू असताना सगळा ओबीसी समाज जो महाराष्ट्रातला जो तो भयभीत झाला. आता करायचं काय? उद्या ही जमात जर पेटली आणि आपल्या गावागावात जर हे चालू केले यांनी तर ह्यांचं गुलाम म्हणून राहायला लागेल ना आपल्या पोरांना. एक तर आरक्षण बी काढून घेतलं आणि तिथला जो गावात राहायला जगण्याचा, मानानं जगण्याचा जो अधिकार जो आहे तो सुद्धा हे काढून घेतील ना. कारण तिकडे मराठवाड्यामध्ये तर चपला काढून समोर जायला लागते वाड्यात, असं अलाव नाही चपला घालून सुद्धा जायला तिकडे, इतकी वाईट अवस्था तिकडे आहे. मग हे ओबीसी आरक्षणाचा हा वाद पेटला असताना त्यातून मार्ग काढायचा काय? तर कुणीतरी हे कोणीतरी ह्याच्यातून मार्ग काढायला पाहिजे होता, म्हणून मी त्या ठिकाणी उडी टाकली आणि त्यांच्या आंदोलनाला आव्हान दिलं मी किंवा कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावू देणार नाही म्हणजे नाही, वाटेल ते होऊ द्या, पण ओबीसी आरक्षण आम्ही तुम्हाला, कारण आमच्या मुलाबाळांचं भविष्य आहे त्याच्यामध्ये. 375 जमाती आहेत, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगरवाडा ह्या सगळ्या इतक्या सगळ्या जमातींचं आरक्षण आहे, एकट्या कुठल्या जमातीचं आरक्षण नाही. आणि तो वाद जो आहे त्या वादामध्ये ज्यावेळी मी उडी टाकल्यानंतर सगळ्या ओबीसी समाजाला एक आत्मविश्वास झाला की अरे आपल्या मागं कोणतरी आहे, म्हणजे अण्णा आपल्यासोबत आहेत, म्हणून लाखा लाखाचे मोर्चे. भुजबळांना त्यावेळी प्रोटेक्शन दिलं मी, ढाल बनलो भुजबळांची मी. भुजबळ साहेबांना सांगितलं चला बाहेर या म्हणलं, तुमच्या केसाला कोण हात लावता आम्ही बघतो म्हणून सांगितलं. आणि जे घरात गपचीप बसलेले भुजबळ साहेब जे आहेत ना त्यांना आम्ही बाहेर काढलं सगळं ते. आणि जे एल्गार मेळावे सुरू लाख लाख 2-2 लाखाचे ओबीसीचे मेळावे या महाराष्ट्र इतिहासात कवा झाले नव्हते असे मेळावे झाले. आणि त्या मेळाव्यामध्ये चर्चा झाली अशी झाली की आपल्या आरक्षणाचं सत्यानाश करायला ही मंडळी, आमदार मंडळी, खासदार मंडळी जी आहे ती मंडळी टाळा घेऊन मंत्रालयाला टाळा लावला, मंत्रालयाला टाळा लावला हे लोकांनी की ह्या ओबीसीतलंच आरक्षणाला द्या म्हणून. मग आता ह्यांना आपण निवडून द्यायचं आणि ह्यांनी आमच्या आरक्षणाचा सत्यानाश करायचा, मग ह्यांना निवडून कशाला द्यायचं आपण? पण ह्या मेळाव्यांच्या मध्ये ही चर्चा झाली की कुठल्याही परिस्थितीत आता आपण ह्यांना निवडून द्यायचं नाही. मग कुणाला द्यायचं? द्यायचं कुणाला? कारण इकडे विरोधी पक्षात हीच असते ती, आणि सत्तेत बी हीच असते ना, मग कुणाला तर आपण मतदान द्यायला लागतंय ना. मग ही पाळी आपल्याला येऊ नये म्हणून त्याच्यामध्ये चर्चा झाली की आपला ओबीसीचा स्वतंत्र पक्ष जो आहे तो राज्यव्यापी स्वतंत्र पक्ष आपण काढायचा. हा निर्णय सगळ्या समाजाच्या नेत्यांनी मिळून घेतला आणि ती ओबीसी बहुजन पार्टी आपली त्या ठिकाणी स्थापन झाली. आणि पर्याय जो आहे की उमेदवारासमोर ओबीसी नसेल तर मग द्यायचं कोणाला मतदान? एक काही जणांनी सांगितले की अण्णा तुम्ही ओबीसीचा हात लावा एका दगडाला, त्या ओबीसी लिहा, त्याला आम्ही मतदान देऊ, पण आम्ही ह्यांना देणार नाही मतदान. काय समजलं? म्हणजे इतका इतका उद्विग्न जो आहे, या उद्विग्नतेतूनच हा पक्ष निर्माण झालेला. आणि म्हणून हे आपली उमेदवारी जी आहे, आता ह्या पक्षाच्या माध्यमातून 16 उमेदवार आपण महाराष्ट्रात उभा केलेले आहेत. 16 उमेदवार, एक महिन्यात 16 उमेदवार. ह्या भल्या भल्या मोठ्या मोठ्या पक्षाकडे उमेदवार नाही आहेत, पण आपल्याकडे लाईन लागली उमेदवाराची, भांडणं सुरू आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. मला तू म्हणजे आता तिकीट मागायचा प्रॉब्लेम जो आहे तो आपण सोडवलेला आहे. आता आपल्याला तिकीट मागायचं असेल तर ह्यांच्या दारात कोणी तिकीट देता का हो, कोणी तिकीट देता का हो, कोणी, हा आपला वनवास जो आहे तो आता संपलेला आहे. कारण आपण आता तिकिटाची फॅक्टरीच काढलेली आहे. मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, आपल्या पक्षाची तिकीटं सगळ्यांना मिळणार आता. काय मग वडराची पोरं असेल, घेसाड्याची असेल, लोहाराची असेल, सुतारा असेल, सगळ्यांना तिकीटं मिळणार.
नाही तर पहिले ह्यांच्याच दारात जायला लागायचं, ह्यांच्या सत्राचे उचलायच्या, ह्यांचेच बॅनर लावायचे, ह्यांच्याच खुर्च्या उचलायच्या. हे सगळं जे आहे ना, हा वनवास किती वर्ष चालवायचा? हा पक्ष आपण स्थापन केल्यामुळं हा वनवास जो आहे तो आपण संपवलेला आहे. आता सांगलीची लोकसभा जी आहे की ह्या अशा वातावरणामध्ये सांगलीची लोकसभा जी आहे तीन तीन प्रस्तावित उभा राहिली, तीन प्रस्तावित त्या ठिकाणी उभा राहिले, चौथा नंतर उभा राहिला तो खराडे ना, काय त्यांना हां महेश खराडे, तो नंतर उभा राहिला, तो शेतकरी संघटनेचा होता. तर त्यावेळी अख्ख्या महाराष्ट्रातून माझ्यावरती असं प्रचंड दडपण आलं की सांगली एक अशी लोकसभा जी आहे त्या ठिकाणी धनगर समाजाचं मोठं मतदान आहेच आहे, पण ओबीसीसुद्धा मोठं मतदान आहे. आणि आता ह्या सगळ्या आरक्षणाच्या ह्याच्यामध्ये ओबीसी सगळा पोलराईज झालेला आहे, म्हणजे संघटित झालेला आहे आणि तो आता आपल्यासोबत यायला तयार झालेला आहे. त्यांनी आपलं नेतृत्व मान्य केलेलं आहे. आपली लोकसंख्या प्लस ओबीसीची लोकसंख्या ही जर एकत्र झाली तर इथे ह्यांचं काही चालू शकत नाही. आपलाच उमेदवार या ठिकाणी निवडून जाणार. म्हणून त्या ठिकाणी माझ्यावर असं प्रश्न पडला, सांगलीचे पण सगळे लोक म्हणाले की अण्णा आमच्या ही वेळ अशी आहे की ही वेळ पुन्हा येणार नाही, म्हणून आत्ताच आपल्याला ह्या ठिकाणी लढाई आपल्याला करावी लागणार आहे. आणि ही परिस्थिती ह्यावेळी अशी परिस्थिती आहे की राजकीय परिस्थिती शरद पवारांचे पक्ष, शरद पवार साहेबांचा पक्ष हा आता दोन भाग झाले त्याचे, कुटुंबामध्ये उभी फूट पडलेली आहे. शिवसेनेचे दोन भाग पडलेले आहेत, त्यांच्यात उभी फूट पडलेली आहे. तिकडे काँग्रेसचं नेतृत्वच राहिलेलं नाही आहे, म्हणजे दिशाहीन अशी काँग्रेस झालेली आहे. इकडं भाजप जे आहे ते मराठा आरक्षणमुळं असू द्या किंवा बाकी ह्या सगळ्या मोदी लाट आणि हे सगळं ईडी बीडी सीडी सगळं तुम्ही बघितलं सगळं, त्याच्यामध्ये भाजपसुद्धा पुरती बाद झालेली आहे या देशामध्ये. तर अशा अवस्थेमध्ये आपली उमेदवारी जी आहे, पर्याय जर आपण दिला आपण तर ह्या सांगलीमध्ये आपल्याला आपला उमेदवार या ठिकाणी निवडून जाऊ शकतो. अशा प्रकारे हे जे आहे ही सांगली लोकसभा आपण काढू शकतो. आता जर 3 आणि 4 उमेदवार उभा आहेत, त्यामुळे आपल्याला आपण जर सगळ्यांनी म्हणून जर आपण जर प्रयत्न केला आपलं मतदान आपल्यालाच, तर मात्र वनवे आपण जाऊ शकतो. आणि एकदा का आपण लोकसभेमध्ये पोहोचलो, ओबीसीचा नेता म्हणजे महाराष्ट्राचा ओबीसी नेता सांगलीतून जर गेला तर सांगली हे ओबीसीच्या चळवळीचं केंद्र बनणार आहे. आणि दुसरं असं आहे की एकदा खासदार म्हणून जर मी गेलो निवडून दिला तर पुढच्या विधानसभा आहेत, 4 विधानसभा या ठिकाणी मी जर खासदार झालो तर 4 विधानसभा ओबीसीचे आमदार मी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. म्हणून.
तुम्हाला कुठले चार? जत माझा मतदार, तिथे मी निवडून येऊ शकतो किंवा मी ज्याला उभा केला त्याला निवडून येऊ शकतो. कवठेमहांकाळ तासगाव बापूंचा मतदारसंघ, त्यात तुमचं गाव येत आहे, कळलं मी? इथं आपला उमेदवार निवडून येऊ शकतो ओबीसी आणि आपण सगळे एकत्र झाल्यावर. त्यानंतर खानापूर आटपाडी, त्या ठिकाणी पडळकरने बऱ्याच दोन तीनदा प्रयत्न केला, पण तो 20,000च्या पुढे काय गेला नाही. का गेला नाही? तर त्यावेळी त्याने सुद्धा धनगर समाज नेता म्हणूनच निवडणूक लढली. मी सुद्धा निवडणूक लढली ती धनगर समाज नेता म्हणून लढली. बापूंनी निवडणूक लढली ती धनगर समाज नेता म्हणून लढली. पहिल्यांदा निवडून आले, दुसऱ्यांदा पडले. अण्णासाहेब लेंगरे आपल्याला माहीत असेल, अण्णासाहेब लेंगरे तुम्हाला सगळ्यांना माहीत नसेल आता ते आटपाडीला आपले अण्णासाहेब लेंगरे म्हणून आमदार होते, ते पहिल्यांदा निवडून आले, पण दुसऱ्यांदा मात्र ते निवडून येऊ शकले नाहीत. त्याचप्रमाणे जतचे आमचे बॅरिस्टर टीके शेंडगे ते पण आमदार होते, ते सुद्धा पहिल्यांदा आले, दुसऱ्यांदा येऊ शकले नाही. तर ही परिस्थिती कशामुळे झाली की आम्ही सगळ्यांना स्वतःला धनगर समाज नेते म्हणत होतो, पण ज्यावेळी आम्ही स्वतःला ओबीसी नेते, ओबीसी नेते आम्हाला नेता मानलं की नाही आपण धनगराचे नाही तर आपण ओबीसीचे नेते आहात, आणि ओबीसी नेता म्हटल्यानंतर ओबीसी सगळा समाज जो आहे तो या ठिकाणी एकत्र 60% ओबीसी आहे महाराष्ट्रामध्ये, 60% ओबीसी आहे. आणि 60% जर आपण एकत्र आपण हे केलं, कारण गावगाड्यामध्ये तुम्हाला माहीत नाही की मी बऱ्याच वेळा बोललो एक वाक्य की ज्या दिवशी चावडीवर हे तेली माळी साळी कोष्टी कुंभार धनगर वडार ही सगळ्या जमाती ज्यावेळी चावडीवरती एकत्र येतील त्यावेळेपासून या प्रस्थापितांचा सरपंचसुद्धा या महाराष्ट्रामध्ये निवडून येऊ शकत नाही. आमदारकी तर लई लांब राहिली, खासदारकी त्याच्यापेक्षा लांब राहिली. आपल्याला फक्त काय करायचं आहे, गावातले सगळे ओबीसी जे आहेत बांधव जे आहेत त्यांना सोबत घ्यायचं आहे, त्यांना विश्वास द्यायचा आहे, अरे आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही आमच्यासोबत या, आपण सगळे ओबीसी आहे. हे जर आपण केलं तर गावाची एक सुद्धा ग्रामपंचायतसुद्धा आपल्या हातून कोणी काढून घेऊ शकत नाही. आणि म्हणून ह्या सगळा आपला आरक्षणाचा लढा जो आहे हा आरक्षणाचा लढा आपण आता मतपेटीतून आपण करायचा आहे. माझी उमेदवारी ज्या आपल्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी पहिला मुद्दा आपला हे आहे की आरक्षण संरक्षण करायचं. अहो इतकी सोपी लढाई की आपण लढलोच नाही ना, की मतपेटीतून आपला राजा बाहेर काढायचा, तलवार बिलवार घेऊन नाही. तिथं लय लय कठीण लढाई तलवारीची. हे फक्त काय केंद्रात जायचं आणि बटन दाबायचं, एवढी सोपी लढाई. अरे आपण ती पण लढलो नाही.
आणि ती लढायची संधी जी आहे तुम्हाला मी दिलेली आहे. माझी उमेदवारी ही माझ्यासाठी नाही आहे, ही तुमच्यासाठी आहे. तुमच्या मुलाबाळांचं आरक्षण हे करायसाठी माझी हे आहे. तुम्हाला राजकीय तुमचं अस्तित्व गमावलेलं तुमचं हे आहे. तुम्हाला पुन्हा राजकीय अस्तित्व जे आहे या लोकशाहीतला तुमचा वाटा जो आहे तो वाटा देण्यासाठी माझी उमेदवारी आहे, मला घ्यायसाठी नाही आहे. मला काय कमी नाही आहे, मला काय आवश्यकता नाही. उन्हातान्हाचं रात्रभर हे सगळं गावभर गावभर सगळा सभा घ्या, मिटिंग आहे, मला काय आवश्यकता नाही. पण हा आपला आपला जो आत्मविश्वास आपण गमावलेला आहे तो पुन्हा या ठिकाणी पुन्हा या महाराष्ट्रातला, नुसतं मी सांगलीच म्हणत नाही, ही आपली लोकसभा जी आहे ही फक्त मी काय फक्त सांगली जाऊन उभा नाही आहे, उभ्या महाराष्ट्राचा ओबीसीचा नेता जो आहे एकमेव आमदार खासदार जाऊ शकतो तो सांगलीमध्ये. आणि ते मला म्हणले अण्णा तुम्हीच उभा राहिला तर जाऊ शकता, तर दुसरा कोणी उभा राहिला तर या ठिकाणी टिकू शकत नाही. आणि म्हणून तुमची उमेदवारी आम्हाला पाहिजे आणि म्हणून माझी उमेदवारी मी दिलेली आहे. पण लक्षात आलं माझी उमेदवारी काय, कशासाठी, माझ्यासाठी नाही, हे सगळं तुमच्यासाठी आहे. या ठिकाणी 4 आमदार आल्यानंतर पुढं अख्खा जिल्ह्याचं राजकारण तुमच्या हातात येणार आहे. सांगलीमध्ये ओबीसीची मोठी संख्या आहे, त्या ठिकाणी आपला खासदार आपला आमदार येऊ शकतो. मिरजेमध्ये सुद्धा मुस्लिम समाजासोबत आपण घेतला तर आपला त्या ठिकाणी आपण सांगेल तोच आमदार त्या ठिकाणी होणार आहे. हे पूर्ण जिल्ह्याचं राजकारण जे आहे ते आपल्या ताब्यात येण्याची संधी जी आहे ती संधी ह्या लोकसभेतून आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला की ही संधी आपण घालू नये. कुणी काही सांगू द्या, आधी उठवलं की मी लढणारच नाही, मी माघारीच करणार आहे, असते मी काय उठवले ह्या लोकांनी. आम्ही प्रतीक पाटील माझ्याकडे आले होते ना, मी त्यांना सांगितलं बाबा आता तुम्ही 58 वर्ष तुम्ही लढलात तुम्ही ना, गेले 10 वर्ष तुम्हाला जमलं नाही, आता तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. तुमचं काय जे काय लाख 1.5 लाख 2 लाख तुमची मतं असतील ती तुम्ही आमच्या पाळ्यात टाका ना. आणि त्यामुळे मी माझा विजय आणखीन सोपा होतो. आणि एकदा हा विजय सोपा झाला की आपण तुमच्या ज्या वसंतदादाने जे काही तुमच्या संस्था काढल्या, ज्या मोडीत निघालेल्या आहेत किंवा काढलेल्या आहेत, त्या सगळ्या आपण चालू करू. पुन्हा एकदा सांगलीचं गतवैभव आपण प्राप्त करू, हे त्यांना बोललोय मी. पण आता दोघं वेगवेगळं लढून उपयोग होत नाही आहे, कारण एकट्यानं लढलं तर त्या ठिकाणी, आणि आता तुम्ही मागच्या वेळी लढला तर तुम्हाला जमलं नाही, आता आम्ही लढतो, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, हा माझा प्रस्ताव मी त्यांना दिला होता. ते म्हणले आम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला एबी फॉर्म मिळणार आहे, पण शेवटच्या क्षणाला एबी फॉर्म काही मिळाला नाही. आणि त्यामुळं माझी उमेदवारी जी आहे ती कायम राहिली, त्यांची उमेदवारी कायम राहिली नाही. म्हणजे त्यांची कायम असू द्या काय असू द्या, पण आपली उमेदवारी जी आहे ती कायम राहिल्यामुळं आपल्या तुम्हा लोकांना संधी जी आहे एक संधी मिळालेली आहे. ह्या संधीचं सोनं आपण केलं गेलं पाहिजे. आपली जातनिहाय जनगणना मी जाहीरनामा काढलेला आहे, जातनिहाय जनगणना आपल्याला करायची आहे. सांगलीचं जे आहे, सांगलीच्या विकासाचा बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून सांगलीमध्ये काही नवीन प्रकल्प नाही. सगळ्या MIDC ज्या आहेत त्या सगळ्या ओस पडलेल्या आहेत. सगळ्या कुपवाड MIDC बघा, कवठेमहांकाळ MIDC बघा, जत MIDC बघा, सगळ्या MIDC बंद पडल्यात. 10% सुद्धा चालू नाही तिथं. इतकी वाईट अवस्था आहे. जर पोरं आपली आता ठीक आहे, अनाडी पोरगा आपण मेंढरामागे जा म्हणून सांगू शकतो, ऊस तोडीला जा म्हणून सांगू शकतो, पण शिकलेली ग्रॅज्युएट झाली मुलं त्यांना काय सांगणार आहे? कुठं नोकऱ्या आहे या जिल्ह्यामध्ये? नोकऱ्या कुणाला बघायच्या?
कुणाला मागू शकत नाही, कुणाला वेळ पण नाही बघायला. हे जे धनदांडगे नेते आहेत ना, ह्यांना फक्त आता आपली एकदा लोकसभा झाली की पुन्हा विधानसभा, आपला पोरगा तर आला पाहिजे किंवा नातू तर आला पाहिजे किंवा पाहुणा तर आला पाहिजे ह्याच्यासाठी. त्यानंतर मग कारखान्याची निवडणूक ती पण आपण जिंकली पाहिजे. त्यानंतर आपलं ह्याची पंचायत समिती, जिल्हा परिषद, ह्या सगळ्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये इतकी लोकं उखडली आहेत आणि स्वतःच्या संस्था कशा ताब्यात ठेवायच्या, स्वतःच्या संस्था कशा वाचवायच्या ह्यातच त्यांचं गेलेलं आहे. नाही आता इथं ह्या ठिकाणी आता आजोबांनी सांगितले की चिमणीभर पाणी प्यायला आम्हाला कुणाला वेळ पण नाही. या येळीच्या वड्यात पाणी चिमणीला सुद्धा नाही आहे. हे ह्याच्याकडे बघायला कुणाकडे वेळसुद्धा नाही आहे काय. आणि त्यामुळं हे जे नेते आहेत ना, आता नवीन चेहरा जो आहे सांगलीकरांना दिला गेला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, मी जतमध्ये पाणी 2 वर्षात पाणी आलं, 26 वर्ष पाणी नव्हतं, बंद पडल्या सगळ्या योजना, सगळ्या धाड धाड सगळ्या ढालेवाड्यापासून सगळ्या ज्या बंद पडल्या योजना सगळ्या मी सगळ्या शेतकऱ्या पाया पडलो मी आणि चालू केलं पाणी. 2 वर्षामध्ये जतचं पाणी, आणि अगदी जतच्या पाणी शहराला जाऊन भेटवलं मी पाणी. तिथे 50% दुष्काळ जो आहे तालुक्याचा दुष्काळ 2 वर्षात मी मिटवला. आज त्या ठिकाणी फपुटा होता सगळा, त्या ठिकाणी अक्षरशः फपुटा होता. त्या ठिकाणी म्हणजे जमिनीचे भाव अवघा 20,000 ते 25,000 पर एकराला होता. मी पाणी आणल्यानंतर त्या ठिकाणी आता भाव तुम्ही बघाल, त्या ठिकाणी आता तिथं डाळिंबाच्या बागा फुललेत, त्या ठिकाणी ऊसाचे मळे फुललेत, तिथं द्राक्ष बागा फुललेले आहेत. आणि शेतकरी आता 1,000 जतचा टर्नओव्हर जो आहे तो 1,000 कोटी झालेला आहे. ज्या ठिकाणी पाणी जात नाही त्या ठिकाणी मी पवनचक्क्या आणल्या. त्या सुजलॉन कंपनीच्या मालकाशी जेव्हा मी दिल्लीत जाऊन भेटलो, त्याला सांगितलं, बा इथं आमचा वाराचा स्पीड एवढा आहे, तुझी एवढी वीज बनेल, तुला एवढा फायदा होईल. हे सगळं गणित कोष्टक बिष्टक सगळं बनवून जाऊन त्याला समजवलं. तेव्हा कुठं या ठिकाणी जवळपास 1,500-2,000 पवनचक्क्या जतमध्ये आल्या आहेत, पोरं कामाला लागली आहेत, शेतकऱ्यांना 5-5 लाख रुपये जमिनीचा भाव मिळाले. म्हणजे हा जो विकास जो आहे करू शकतो ना. जर एखाद्या आमदाराने किंवा खासदारांना जर ठरवलं विकास करायचा तर काही फरक पडत नाही. त्यामुळं <clears throat> विकास कसा करायचा हे काय आम्हाला आता शिकवायची गरज नाही. लक्षात आलं? आम्ही कुठलीही संस्था मोडीत काढलेली नाही. जे काय शेंडगेने.